भारतीय जनता पक्षाला तुम्ही तळागाळात प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं हे तुमची मूळ भूमिका आहे, ही तुमची मूळ भूमिका आहे. आणि हिंदुत्व याच्याबरोबर तडजोड होता कामा नये. राजेशजी, मी आपल्याला सांगेन, मी हिंदुत्ववादी आहे, मी इकडे तिकडे बघत नाही. तुम्ही जे काय बोललं ते काय मला पटलेलं नाही. मी केदारजींना सांगितलं, हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, माझं मत नाही बाबा, मला जोडू नका. हिंदू समाज हा माझा केंद्रबिंदू आहे आणि काम करत असताना तेच केंद्रबिंदू आहे, तेच केंद्रबिंदू आहे. आणि त्यांच्याकडे वाकड्या नजरांनी बघणारे जे कोण असतील, जे काही जिहादी मानसिकतेचे असतील, मी काय त्यांना सोडणार नाही. विषय करा. हिंदुत्ववादी विचाराचे जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना हेही सांगेन की पक्षाचं काम करत असताना इथे हिंदुत्वाचं आणि हिंदू समाजाचं पण काम आणि त्यांना संरक्षण देणं हे पण सरकारचा मंत्री म्हणून माझी इकडे जबाबदारी आहे. म्हणून त्याही गोष्टी तुम्ही आता गाडी दुसऱ्याने चौथ्या गिअरवर टाका, मी गाडीत बसलेलो आहे, काही चिंता करू नका. जेवढे जेवढे अतिक्रमणाचे आणि कुठल्याही लव जिहाद बिहाद कुठलाही विषय असतील, मी बसलोय आता, मलाही बघायचं आहे. मी बघत होतो की कसे अधिकार भेटतात रत्नागिरी. मला फार खटकलं जेव्हा आमच्या संघाच्या संचलनावर जेव्हा काही जे काही घटना घडली ना, मला ते दिवस फार खटकला. मी आजपर्यंत विसरलेलो नाही. आणि जोपर्यंत त्या समोरच्या वाल्यांना मी परत परत त्यांची आठवण करून देणार नाही ना, तोपर्यंत मी गप्प पण बसणार नाही. हेही तुम्हाला इथे सांगतो, हेही सांगतो. शिक्षा भेटेल, पण ती कशी भेटेल, कधी भेटेल ते आता आम्ही ठरवू, आम्ही ठरवू. फक्त ह्या पद्धतीचं काम पक्ष इथे वाढला पाहिजे, पक्ष ताकदीने वाढला पाहिजे. आम्ही जो बसतोय ना इथे काही गोष्टीची कमी पडणार नाही, कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. तुम्ही ग्रामविकास, महसूल, जे जे खात्यात तुम्ही आहात, तुम्ही फक्त जिल्हाध्यक्षांना सांगेन, तालुका अध्यक्षांना सांगेन, आमच्या बूथ अध्यक्षांना सांगेन, तुम्ही ती निवेदनं माझ्यापर्यंत पोचण्याचा आपण एक व्यवस्थित पद्धतीने आराखडा तयार करू. आठवड्यातून 10 दिवसामध्ये आता मी सिंधुदुर्गात तर येतो, तुमच्या रत्नागिरीमध्ये पण आठवड्यातून एक दिवस मी तुमच्या बरोबर असणार आहे. पक्षात एक दिवस साठेंकडे असणार, एक दिवस सावंतांकडे असणार. ते आता कसा टॉस उडवतात ते त्यांच्यावर. आणि कार्यालयामध्ये बसणार आणि कार्यालयामध्ये बसून तुमची जी निवेदनं आहेत तुम्ही माझ्याकडे आणून द्यायची. मी तुम्हाला शब्द देतो, मंत्रालयातून ती सगळी कामं तुमच्याकडून करून घेण्याची जबाबदारी माझी आहे.
आता मंत्रालयामध्ये तुम्ही जसं जाल तिकडे तिकडे बघू नका, डायरेक्ट नितेश राणेच्या कॅबिनमध्ये यायचं आणि बसायचं आणि कामं करून घ्यायची. सांगायचे नितेशजी ही निवेदनं तुम्हाला दिलेली, हे काय झालं, ह्याची अशी अशी निधी आपल्याला भेटली पाहिजे. आता जिल्हा नियोजन असेल, ज्या ज्या समित्या बनतील, मग SEOचा आमचं का आमचे बावनकुळे साहेब आता यादी काढतायत, सगळ्यामध्ये आपण मागत बसायचं नाही, आपला अधिकार त्या त्या यादीमध्ये असेल आणि आपली लोक जिल्हा नियोजनमध्ये पण दिसतील आणि SEO मध्ये पण मोठ्या प्रमाणात आपला दिसेल. ही जबाबदारी आता आमची सगळ्यांची आहे, म्हणून त्याची तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आता एकदम आरामात आपलं पक्षाचं काम, कारण का सभासद नोंदणी संदर्भात आमच्या दोन्ही जिल्हाध्यक्षांनी उल्लेख केला. ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये काम करताय, तुमचं खरं म्हणजे खरंच कौतुक करायला पाहिजे. राजेशजी बरोबर बोलले, कारण काही नसताना तुम्ही लढा देताय, पण आता तुम्ही पक्षाचं जोमाने कसं काम करता येईल, तळागाळात पक्षाला अजून मजबूतीने कसं घेऊन जाता येईल, सभासद नोंदणीसाठी जी जी ताकद तुम्हाला लागेल ती ताकद उभी करण्यासाठी मी तुमच्या बरोबर उभा राहील, एवढा विश्वास तुम्हाला मी देतो. म्हणून फक्त एका भागात न बसता राजेशजी, साठेजी, मी तुम्हाला सांगेन, आपण चला जिल्हा परिषद निहाय दौरे काढू, शहरामध्ये दौरे काढू, त्या त्या जिल्हा परिषदमध्ये जाऊ, लोकांना विश्वास देऊ, लोकांची काय असेल ते कामं करून देऊ. ज्या ज्या मंत्रालयाकडे त्यांची कामं असतील, जे जी काही निधीची अपेक्षा असेल, आपल्या भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे जे सरपंच आहेत, साठेजी आणि सावंतजी, त्यांची यादी तयार करा. त्यांची पहिलं ते एक सरपंचांची असा एक मेळावा घेऊ दोन्ही तुमच्या जिल्ह्यात, आणि मग त्यांना सांगायचं की बाबा तुमच्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जी कामं अपेक्षित आहेत ती निवेदन आता त्यांच्याकडून मागायला सुरू करा आणि त्या निवेदनानुसार त्यांना कामं त्यांच्यापर्यंत कशी पोहोचवायची ही जबाबदारी आता सरकार म्हणून हे आपली असेल, संपर्क मंत्री म्हणून माझी असेल, हा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देतो, शब्द देतो. म्हणून आता अगर आपण ताकद उभी करू शकलो, ताकदीने उभी करू शकलो ना, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण ताकदीने स्वतः पद्धतीने उभं राहू शकतो. आज हे का पद दिलेले आहे, ही का ताकद मिळते आपल्या तुम्हाला सगळ्या जणांना, पक्षाचं नेतृत्व तुम्हाला काय बोलायला प्रयत्न करताय की येणारा काळ हा 100% भाजपचा आहे, हे लक्षात ठेवा. 100% भाजपचा आहे. आता ह्या कुबड्या बिबड्या हे ते सगळं आता हळूहळू हळूहळू फेकून टाकायचं. आता स्वतःच्या ताकदीने उभं राहायचं, स्वतःच्या ताकदीने.
आपल्याला जे काय आपल्याबरोबर तुम्ही खूप सोसलाय वर्षानुवर्ष, ऐकायचो मी कधी सिंधुदुर्गात पासून, निलेशजींकडून ऐकायचो, वृत्तपत्रामध्ये बसायचो, असा संघर्ष तसा संघर्ष, एवढीच निधी दिली, जिल्हा नियोजनमध्ये काही स्थान दिलं नाही, निधी वाटपामध्ये दिलं नाही. आता हळूहळू हळू राणे साहेबांनी खासदार म्हणून बदल आणायला सुरू केला आहे. त्याचा अजून त्याला जोर मी संपर्क मंत्री म्हणून लावतो, जेणेकरून उद्या भाजपच्या कार्यालयामध्ये आले पाहिजे, जरा थोडी निधी द्या थोडी करायसाठी. आता कोण आले पाहिजे हे तुम्ही समजून घ्या, टिकवण टिकवण घ्या. अशी परिस्थिती निर्माण करायची आणि आम्ही निर्माण करून तुम्हाला दाखवू. काही चिंता करू नका. भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान आहे, भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आहे आणि भारतीय जनता पक्षाचा तुमचा संपर्क मंत्री आहे. हे नजरेसमोर ठेवून आता तुम्ही कामाला लागा, कामाला लागा. माझा नाही रे बाबा, पक्षाचा आहे. आपण पक्ष म्हणून इथे आहोत आणि पक्ष म्हणून आपण अगर ताकदीने तर वाढलो आणि म्हणून कुठल्याही बाबतीमध्ये तुम्हाला आता काही कमी पडणार नाही. पोलीस स्टेशन असो किंवा अन्य महसूलच्या कुठल्या यंत्रणेमध्ये असो, कुठला अधिकारी जास्त त्रास करत असेल तर नाव द्या, बदलून आणतो त्याला, दुसरा बसू तिकडे, काय हरकत नाही. कोण तहसीलदार जास्त थांबवत असेल, पोलीस PI कोण फोन उचलत नसेल, बदलीची ऑर्डर पाठवू त्याच्या व्हॉट्सअपवर, काही चिंता करू नका, काही चिंता करू नका. आपण इकडे तिकडे बघणारे लोक नाही. म्हणून आपला कारभार सरळ स्पष्ट आहे. आम्ही ज्यासाठी आहोत त्यासाठी आहे. मी माझ्या इथे काम करण्यासाठी आणि विकास करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी मला ही जबाबदारी दिली आहे आणि मी ह्या पुढे तेवढंच करणार, बाकी अजून कुठलाच विषय नाही. आणि कोण काय माझ्यावर तर दबाव टाकण्याचा विषय तर राहत नाही, विषयच नाही. नाहीतर मिरकरवाड्याचं डेमोलिशन थांबलं असतं, समजून घ्या. तर आम्ही काय कोणाच्या पोटावर लात मारत नाही, पण कोणाच्या जागेवर अतिक्रमण आम्ही सहन करणार नाही. ही भूमी ही हिंदू राष्ट्रामध्ये असलेली भूमी आहे, इथे अजून कोणाचा अधिकार नाही. आणि आताच मिरकरवाड्या संदर्भात 39 कोटीची निधी खर्च करण्याचा नियोजनाचा आराखडा तयार करून आलेला आहे. व्यवस्थित तुम्हाला तिथे होणारा विकास तुम्हाला अनुभवायला भेटेल. म्हणून जास्त न बोलता परत मला सिंधुदुर्गाच्या दिशेने जायचं आहे आणि उद्या सकाळी पुण्याकडे जायचं आहे. म्हणून आपल्याला ह्या निमित्ताने आज फक्त ट्रेलर आणि तुम्हाला भेटण्यासाठी आणि थोडं जरा काय आहे आणि तुम्ही पण कामाला लागलं पाहिजे यासाठी आलेलो आहे. फार अपेक्षेने आणि जबाबदारीने आमच्या प्रमुखांनी, माझ्या चव्हाण साहेबांनी असो किंवा अन्य आमच्या लोकांनी माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकलेली आहे. आता फक्त आपण सगळेजण एकत्र मिळून ताकदीने काम करूया. कुठे फक्त इथे रत्नागिरीमध्ये नंबर 1चा कुठला पक्ष असेल तो येणाऱ्या काळामध्ये फक्त भारतीय जनता पक्षच असणार. ही भूमिका आपल्या सर्वांची आपण सर्वांनी.
आणि त्याप्रमाणे तुम्ही काम कराल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.